श्री स्वामी समर्थ. आषाढ अमावस्या झाली की श्रावण महिना सुरू होत असतो आणि यंदाची आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या ही चोवीस जुलैला गुरुवारी आलेली आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पंचवीस जुलैला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि श्रावण महिना हा तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संपणार आहे. यंदा चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना मानला जातो. सणांचा राजा म्हणून सुद्धा या महिन्याला ओळखले जाते. अशा या श्रावणामध्ये बरेचसे लोक हे श्रावणी सोमवारचे व्रत करत असतात, उपवास करत असतात. शिवभक्त महादेवांची मनोभावे या श्रावणी सोमवारी पूजा करत असतात. त्याचप्रमाणे काही जण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये व्रतवैकल्य करत असतात. तर अशा या श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारचे आपण व्रत करत असलो किंवा जरी आपण हे व्रत काही कारणाने करत नसलो तरीसुद्धा केस धुवावेत का? ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी शिवांची पूजा करावी का? व्रत उपवास करावा का? तसेच जर आपल्याला श्रावणी सोमवारी मासिक धर्म आला, विटाळ असेल, सुतक असेल तर मग आपण पूजा करू शकतो का? उपवास करू शकतो का? आणि आपण जो उपवास करतो त्याला चुकूनही कोणते पदार्थ खाऊ नयेत, उपवास सोडताना कोणता पदार्थ अवश्य खावा याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विवाहित स्त्रिया वैवाहिक सुखासाठी, अखंड सौभाग्यासाठी श्रावणी सोमवारचे उपवास करत असतात, तर कुमारिका मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे उपवास करत असतात. पार्वतीने सुद्धा महादेवांना मिळवण्यासाठी श्रावण महिन्यामध्येच व्रत केले होते. त्याचप्रमाणे ज्या विधवा आहेत तर त्यासुद्धा श्रावणी सोमवारचे उपवास करू शकतात, शिवांची पूजा करू शकतात. आता आपण या दिवशी केस धुवावेत का ही शंका बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये येत असते. आपण श्रावणी सोमवारचे व्रत करतो, उपवास करतो आणि जेव्हा आपण एखादं व्रत करतो, उपवास करतो तर त्या दिवशी आवर्जून केस धुवत असतो. परंतु श्रावणी सोमवारी आपण केस जे आहेत तर ते धुवायचे की नाही, तर या दिवशी केस जे आहेत तर ते धुवू नयेत. कारण असे म्हटले जाते की श्रावणातील सोमवारी किंवा इतर कोणत्याही सोमवारी आपण जर केस धुतले तर आर्थिक समस्यांमध्ये वाढ होते, घरावरील आर्थिक भार वाढतो, कर्ज फिटत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक भागानुसार पद्धती ज्या आहेत तर त्या वेगळ्या आहेत. काही भागांमध्ये असं म्हणतात की आपण आदल्या दिवशी कांदा लसूण खात असतो किंवा ब्रह्मचर्य आपण पाळत नाही, त्यामुळे श्रावणी सोमवारचे आपण जेव्हा व्रत करतो, उपवास करतो तर केस जे आहेत तर ते धुवायला हवेत. आपल्या घरामध्ये जशी पद्धत आहे तर त्यानुसार आपल्याला करायचं आहे. परंतु शक्यतो श्रावणी सोमवारी केस जे आहेत तर ते धुवू नयेत. रविवारीच केस धुवायचे आहेत आणि रविवारच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्याबरोबरच आपल्याला कांदा लसूणसुद्धा वर्ज्य करायचा आहे, ज्यामुळे आपण सात्विकतेने श्रावणी सोमवारचा उपवास आणि व्रत जे आहे तर ते करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी जर आपला मासिक पाळीचा पाचवा दिवस असेल किंवा चौथा दिवस असेल तर मात्र आपल्याला त्याला पर्याय नाही, केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत. ज्या दिवशी आपला मासिक पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस येत असतो या दिवशी कोणताही वार असेल, अगदी सोमवार असला, अगदी श्रावणी सोमवार असला तरीसुद्धा आपल्याला या दिवशी केस धुणे हे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला केस धुवायचे आहेत आणि केस धुताना मात्र आपण त्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध किंवा चिमूटभर हळद टाकू शकतो, ज्यामुळे यातून होणारे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागणार नाहीत. त्यामुळे ज्यांना मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे किंवा सुतकच जर आपले श्रावणी सोमवारी फिटत असेल तर या दिवशी मात्र आपण केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत, कारण त्याला त्या ठिकाणी नाईलाज आहे. परंतु आपल्याला जर काहीही अडचण नसेल तर मात्र आपल्याला रविवारीच केस धुवायचे आहेत. सोमवारी केस जे आहेत तर ते चुकूनही धुवू नयेत. प्रत्येक स्त्री जी आहे तर ती दुहिता असते. दुहिता म्हणजे सासर आणि माहेर या दोन्हीकडच्या लोकांना जोडणारी आणि प्रत्येक स्त्री ही आपल्या घरामध्ये सतत कार्यरत असते. त्यामुळे ती ज्या काही गोष्टी करते तर त्याचे सकारात्मक परिणाम जे आहेत तर ते आपल्या घरावरती होत असतात. त्याचप्रमाणे नकारात्मक प्रभावसुद्धा वाढत असतात. म्हणून आपल्याला या दिवशी काही गोष्टींची काळजी जी आहे तर ती घेणे गरजेचे आहे. आता मासिक धर्म सुतक विठाळ असेल तर मग आपण या दिवशी पूजा करायची का, तर या दिवशी आपल्याला पूजा करता येणार नाही. मासिक धर्म असेल, सुतक असेल तर आपल्याला फक्त उपवास करायचा आहे, पूजा जी आहे तर ती मात्र करायची नाही. त्याचप्रमाणे ज्या गर्भवती आहेत त्यांनी काय करावे, तर ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी शिवांची पूजा करू नये. असे म्हटले जाते की गर्भवतींनी जर गरोदरपणामध्ये शिवांची पूजा केली, महादेवांची पूजा केली तर महादेवांच्या पिंडीवरती जो नाग असतो तर त्या नागाची सावली गर्भावरती पडते. म्हणून अशा ज्या स्त्रिया आहेत त्यांनी महादेवाची पूजा करणे हे टाळायचे आहे. परंतु सात महिन्यापर्यंत त्या उपवास करू शकतात आणि त्यापुढे सुद्धा आपल्या तब्येतीला जर जमणार असेल, तब्येतीला सांभाळून आपण जर उपवास करू शकत असू तर उपवास केला तरी काहीही हरकत नाही. परंतु जर आपली तब्येत व्यवस्थित नसेल किंवा आपल्याला उपवास करणे शक्य होणार नसेल तर मात्र उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. फक्त आपण शिवांचा जो मंत्र आहे तर तो श्रवण करू शकतो किंवा मोबाईलवरती आपण जी काही श्रावणी सोमवारची गाणी असतील किंवा काही कथा असतात तर त्या ऐकू शकतो. त्यामुळे ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी शिवांची पूजा करणे टाळायचे आहे आणि आपल्याला जमत असेल तरच उपवास जो आहे तर तो करायचा आहे. तसेच श्रावणी सोमवारचा उपवास करताना काही पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खाऊ नयेत. या उपवासाला आपण उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो, फळे खाऊ शकतो, दूध, चहा, कॉफी हे सुद्धा घेऊ शकतो. काही जण निर्जला व्रत करतात, म्हणजे काहीही खात नाहीत, फक्त पाणी पितात. तर काही जण फक्त दूध आणि फळे असा उपवास करतात आणि काही जण उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करत असतात.
परंतु आपण जरी उपवासाचे पदार्थ खात असलो तरीसुद्धा आपण जेव्हा महादेवांचे व्रत करतो, उपवास करतो, तर त्यावेळेला मीठ जे आहे तर ते खाल्ले जात नाही. बऱ्याच भागांमध्ये मीठ जे आहे तर ते वर्ज्य केले जाते, अळणी पदार्थ खाल्ले जातात. अळणी पदार्थ खाणे शक्य नसेल तर मग काही जण फक्त गोड पदार्थ खातात किंवा फक्त फळे, दूध, तर असे जे पदार्थ आहेत तर ते ग्रहण केले जातात. आणि ज्यांना शक्य आहे तर ते साबुदाण्याची खिचडीसुद्धा खातात, परंतु त्यामध्ये मिठाचा वापर करत नाहीत. परंतु जर आपल्याला मीठ खाणे गरजेचेच असेल तर मग आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. परंतु बऱ्याच भागामध्ये जे श्रावणी सोमवार आहेत तर या दिवशी मीठ जे आहे तर ते वर्ज्य केले जाते. फक्त जेव्हा आपण उपवास सोडतो तर त्यावेळेलाच मीठ जे आहे तर ते खाल्ले जाते. तसेच काही ठिकाणी वरीचे तांदूळ ज्याला भगर म्हटलं जातं तर हे सुद्धा महादेवांच्या उपवासाला खात नाहीत. तसेच आपले उष्टे इतरांना द्यायचे नाही आणि इतरांचे उष्टे आपण खायचे नाही. उपवासाचे आपल्याला पावित्र्य राखायचे आहे. पॅक केलेले ज्यूस, कोल्ड्रिंक्स असतील तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही प्यायचे नाही. तसेच उपवास सोडताना मुळा जो आहे तर तो अवश्य खावा. एक तरी मुळ्याचा घास हा आपल्याला खायचा आहे आणि उपवास सोडायचा आहे. याबरोबरच आपण चपाती किंवा भाकरी, वरण भात, एखादी पालेभाजी जसं की शेपूची, मेथीची भाजी, एखादी तिखट भाजी, तसेच एखादी वडी, मग अळूवडी, कोथिंबीर वडी, तर असा सात्विक स्वयंपाक करायचा आहे आणि सात्विक भोजन खाऊनच आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. कांदा, लसूण, मांसाहार तर हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.